नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं आणि चमचमीत असं खात राहायलाच हवं. मी कांचन, कांचन व्लॉग्समध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज बनवली ती जी लग्नाच्या किंवा भंडाऱ्याच्या ह्याच्यामध्ये असते तशी चवळी बटाट्याची भाजी. ही लग्नाच्या पंक्तीमध्ये असते, भंडाऱ्याच्या वे देवाचा जो भंडारा असतो त्याच्यामध्ये पण ही भाजी केली जाते. चवीला एकदम खूप मस्त लागते. तर चला तर आपण याची रेसिपी बघूया. इथे मी चवळी आठ तास चांगली भिजवून घेतलेली आहे. तुम्ही आठ ते दहा तास चवळी भिजवून घेऊ शकता, पण चवळी एकदम भिजली गेली तरच ती लवकर शिजते आणि त्याची चव पण चांगली लागते. इथे बटाट्याचे सालं काढून असे त्याचे छोटे छोटे काप करून घेतले, जास्त छोटे पण नाही, जास्त मोठे पण नाही. एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, इथे माझ्याकडे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे आणि इथे अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट आहे. आता एक कढई तापवली, कढईमध्ये दोन चमचे तेल घातलं, जास्त तेल घालायची गरज नाही. तेल चांगलं तापलं की त्याच्यामध्ये जिरी मोहरी घातली, जिरी मोहरी चांगली तडतडली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घातला. आता हा कांदा लाल होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा निघून जातो आणि मग तो कच्चेपणा भाजीत जाणवत नाही. एक चार पाच मिनटं कांदा परतल्यानंतर कांदा शिजतो आणि म्हणजेच कांदा लाल होतो. मग त्याच्यामध्ये आपले जे टोमॅटो होतं, एक बारीक टोमॅटो चिरून घेतलेलं आहे ते घालायचं, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. चार पाच मिनटं टोमॅटो पण चांगलं शिजवून घ्यायचं, म्हणजे त्याचा पण कच्चेपणा निघून जाईल. नंतर अद्रक लसूण कोथिंबीरीची पेस्ट घातली, ती पण चांगली मस्त मिक्स करून घेतली. दोन तीन मिनटं अद्रक लसूण कोथिंबीर पेस्ट मिक्स करून घेतली. नंतर त्याच्यामध्ये जे आपलं सुकं खोबरं होतं, सुकं खोबरं मी फक्त मिक्सरला वाटून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये लसूण किंवा मीठ काही नाही आहे, फक्त असंच वाटून घेतलेलं आहे, ते घालायचं, ते पण चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही जर Kanchan Chavan vlogs channel नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल. आता चवीपुरतं कांदा लसूण मसाला आणि लाल तिखट घालायचं. हा इथे माझ्याकडे एव्हरेस्टचा कांदा लसूण मसाला वापरते, तुम्ही जर तुमच्या ठेवणीतला कोणताही कांदा मस कांदा लसूण मसाला असेल तर तुम्ही वापरू शकता. नंतर चवीपुरतं लाल तिखट खा घालायचं. आता शक्यतो उन्हाळा चालू झाला आहे त्यामुळे मी खूप कमी तिखट भाज्या करते, म्हणजे खूप त्रास नाही होत आणि बाधत पण नाही शरीराला. लाल तिखट घातल्यानंतर थोडंसं गरम पाणी वतायचं आणि मसाले चांगले मिक्स करून घ्यायचे. तर तुम्ही डायरेक्ट जर भाजी टाकली आणि वरतून पाणी ओतलं तर मसाले कुठे कुठे मग गोळा राहतो मसाल्याचा आणि मग खाताना एकदमच तिखट जाणवतं. चवीपुरतं मीठ टाकलं, मीठ आधीच टाकून घेते मी. आता त्याच मसाल्यामध्ये जी आपली चवळी होती ती मिक्स करून घ्यायची. नंतर त्याच्यामध्ये बटाटा घालायचा. बटाटा आणि चवळी एक सगळी मिक्स करून घ्यायची एकसारखी.
इथे मी एक ग्लास पाणी ओतते आणि सगळं मिक्स करून घेते प्रॉपर असं. आता एक दहा मिनटाला चांगली उकळी काढायची. दहा मिनटानंतर बघू शकता आपली चवळी चांगली शिजलेली आहे. वरतून मी थोडंसं पाणी घालते कारण ग्रेव्ही खूप कमी वाटते म्हणून मी थोडंसं पाणी घालते, जास्त नाही. तयार झाली आपली चवळी बटाटा भाजी. कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.